नमस्कार, Amrut Kulkarni YouTube channel Indira Bhavan नैसर्गिक शेतीमध्ये आपले स्वागत आहे. पहा, लिंबोळी अर्क मागच्या दोन व्हिडिओपूर्वी आपण लिंबोळी अर्क पाहिला होता. लिंबोळी अर्क कसा आहे दाखवतो मी तुम्हाला. या दाखवा. हे पहा लिंबोळी अर्क. आता हा लिंबोळी अर्क जर आपण ढवळला, जरा त्याचा कडवट वास येतोय. लिंबोळी अर्क दाखवल्याप्रमाणे थोडा कडवट वास येतोय, पण हा लिंबोळी अर्क थोडा आपल्याला तुम्हाला मी दाखवतो. एक टोपल्यात घेऊन त्याला घालून दाखवतो. आपल्याला माग्यात घ्यायचं आहे, इथे गाणे आहे, सगळं साहित्य. आपण लिंबोळी अर्काची क्वालिटी कशी आहे दाखवायची म्हणून मला दाखवा. इकडे खाली दाखव, कॅमेरा झूम करतो.
केला.
क्वालिटी तुम्ही जितकं त्याला ढवळाल, थोडं पातळ आहे कारण सेंद्रिय आहे.
आता ते खाल्ला का बिस्किट तुकडा? सकाळी नेला तिने ठेवलेला आहे.
किती क्वालिटीचा अर्क आहे, तरी त्यामध्ये आपण थोड्या लिंबोळ्या हे केल्या आहेत, ॲड केल्या आहेत, त्याच्यामुळे जास्त पॉवरफुल आहे.
ते ओरडतं चालतं. सांगून सांगून
हे बघ, अशा पद्धतीचं तयार झालेलं आहे. हा लिंबू अर्क आपण साधारणपणे एका टाकीसाठी 300, 350 मिली, 300 मिली असं वापरू शकतो. जास्तीत जर तुम्हाला त्याची क्षमता जर पाहिजे असली कीटकनाशकाची पॉवरफुल क्षमता, तर तुम्ही 300, 350, 400 मिली देखील वापरू शकता एका टाकीला. एक 15 लिटरची टाकी, एक 15 लिटरच्या टाकीला 400 मिली, 350 मिली.
तुमच्या घरात कोण आलं?
आणि जर तुम्हाला कीटकनाशकाचा पाहिजे तसा जर असर नाही पाहिजे, म्हणजे जसं तुम्हाला पॉवर जर नसली पाहिजे जितकी पाहिजे तितकी कॅमेरा इकडे, तर तसं तुम्ही त्या पद्धतीने फवारू शकता.
लाईट गेले नुसतं काढायला तो आई लवकर
100 मिलीपासून 100 मिली, 50 मिली पीक ज्या अवस्थेत आहे, आता सध्या पावसाचा मराठवाड्यात विशेष करून परतूर तालुक्यात खंड आहे, तर या ठिकाणी तुम्ही
आणि ती बाजत
वापरू शकत नाही हा अर्क. आमोशाच्या दिवशी जर फवारणी केली तर वापरू शकता. आमोशाला पहिली फवारणी आपली गट नंबर 8 मध्ये होणार, त्याचं नियोजन सध्या सुरू आहे. आता हा अर्क पहा, हा अर्क तुम्हाला कसं दिसेल, त्याच्यात लिंबोळ्या आहेत, लिंबोळ्यात अर्क आहे हा, लिंबोळ्यात.
तुम्ही वाचला तुम्ही जे वाचलं.
आता हा अर्क पहा घालून, आणि हा अर्क पहा, ह्या अर्काचा रंग कसा दिसतो तुम्हाला, सोनेरी. तुम्ही म्हणाल एखादं पेस्टिसाईड आहे का, फंगीसाईड आहे का, हा. आणि हा अर्क पहा आता, याच्यात याचं राहिलेलं अवशेष आहे. आता हा पहा,
24 तास दारू.
त्याचा सोनेरी कलर कसा आहे तुम्हाला वाटेल असेल का औषध टाकलं का वेगळं, का एखादं रासायनिक टाकलं का, कारण लाल कलर येणं हे लिंबोळीचं गुणधर्म आहे. आणि जितका याच्या आता याचा तुम्हाला एक अजून एक पॉईंट सांगायचा, याचा गुणधर्म सांगायचा, याला कडवट गंध काय येतो, कडवट काय येतं याला पदार्थ, तर याची चव सालानी नावाचा एक घटक असतो लिंबोळीमध्ये आणि मेलियान ट्रिओल नावाचा, विशेष करून शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांना काही काही माहीत नसतं हा गुणधर्म, काही शेतकरी त्याच्यापासून त्यांचा म्हणजे त्याचा घटक माहीत नसतात.
त्या मेंढीमध्ये समोर भाव नुसतं बोलत त्यामुळे ते गणपतराव उघडीच नाही.
सेलेनान ट्रिओल नावाचा, सालानान ट्रिओल नावाचा एक घटक आहे, याच्यामुळे याला तीव्र कडवट सुगंध येतो पहा. आणि असा सुगंध आपले जे शत्रू कीटक आहेत त्यांना प्रभावी आहे आणि जे आपले मित्र कीटक आहेत ते मित्र कीटक मात्र याच्या मित्र कीटकांवर काही परिणाम होत नाही.
बहुतेक मेंढ्याची वाटतं ती
पर्यावरणाच्या दृष्टीने जर लिंबाचं झाड पहा, आता इथे आपल्या प्रक्षेत्रावर लिंबाचं झाड आहे, ह्या लिंबाच्या झाडामुळे इथे ह्या परिघात, ह्या इतक्या परिघात, याच्या 20 मीटर 30 मीटरच्या परिघात एकही इथं किडा नाही, किडा नाही.
गुलाबला दिले का हे? आई पिल्लू तिकडे आहे का? तुझ्याकडे पिल्लू आहे?
त्याच्यानंतर जे काही आपल्याला म्हणजे आपल्या घरात येणारे मच्छर असतात, डास असतात, ते कोणतेच नाही. आता हा अर्क तुम्ही जर एखाद्या याच्यावर फवारला असाच नुसता असा घेऊन किंवा याच्यात पाणी टाकून जरी तुम्ही फवारणी केली तरी याच्यावरती आता <clears throat> रात्र होत आहे, याच्यावरती किडे पळून जाणार. आमाशेच्या दिवशी याचं फवारणीचं नियोजन आहे, त्या दिवशी आपण याचा सविस्तर व्हिडिओ घेणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. जय जवान जय किसान.